Good morning, Shri Swami Samarth. Ultimate journey with Zarekar या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अ, आम्ही आता निघालो आहे टुवर्ड्स महाबळेश्वरला. अ, आता वाजलेत किती?
सेवन थर्टी.
साडेसात वाजलेत. पेट्रोल वगैरे भरून झालं आहे आमचं आणि आता आम्ही ऑन the highway आहोत.
नमस्कार मित्रांनो, आज आपली राईड आहे, जसं तुम्हाला श्रावणीने सांगितलं आहे त्याप्रमाणे आपली आपली राईड आहे आपली राईड आहे आजची Vasai to Mahabaleshwar. पहिले आपण वाईपर्यंत जाणार आहोत, मग तिथून नेक्स्ट डे आपण महाबळेश्वरला वर जाणार आहोत. ठीक आहे, आज आपण हार्डली पंधरा दिवसानंतर राईड करतो आहे. आणि दुसरी गोष्ट, रोडची कंडिशन खूप खराब आहे, त्याच्यामुळे पाठी जो पिलियन बसला आहे त्याला खड्ड्यामुळे खूप त्रास होतो. त्यामुळे आम्ही गाडी एकदम आरामात जातो, आम्ही जास्त स्पीडचा पण वापर नाही करत आहे. तर आता आपण पोचलो आहे घोडबंदरला. आपण व्हिडिओमधूनच हायवेतून वरून स्टार्ट केला, कारण आम्हाला ते पेट्रोल वगैरे भरायचं होतं, हे सगळ्या गोष्टी होत्या, ते कुठे शूट करत बसणार. आणि सगळं करून झाल्यानंतर आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि व्हिडिओ स्टार्ट केला. ठीक आहे, आता आजचा आपला रूट आहे Ghodbunder to Thane, Thane to Panvel, Panvel to Pune, Pune to Satara. आणि या ठिकाणी आपण जेव्हा जेव्हा ब्रेक घेऊ, ज्या ज्या ठिकाणी आपण ब्रेकफास्टला किंवा काय खाण्यासाठी थांबू, तेव्हा तुम्हाला ते सगळ्याचं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ते दिलं जाईल आणि ते किती खर्च होतो काय होतं तेही तुम्हाला सांगितलं जाईल. ठीक आहे, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट येत येत राहतील. ठीक आहे, आणि कनेक्ट राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. फायनली आपण पोचलो आहे पनवेल. जवळजवळ इथपर्यंत पोचायला आपल्याला एक तास लागलेला आहे भाई. ट्रॅफिक, रोडची कामं चालू आहे, काय करणार आता. चला, पनवेलला पोचलो आहे. आता आपण थोड्या वेळामध्ये ब्रेकफास्ट करायला थांबला आहे, कारण की सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे. ऑलमोस्ट आम्ही निघाल्यापासून फक्त एक ग्लास पाणी पिलो आणि निघालो आहे. नो कॉफी नो चहा.
तर आता खाणं काहीतरी खाणं गरजेचं आहे, कारण श्रावणीला पण खूप भूक लागलेली आहे. तर आता कुठेतरी आपल्या एक लास्ट टाइम जी आजी होती तिथेच थांबणार आहे आम्ही. तिच्याकडे ऑमलेट आणि सगळ्या गोष्टी, चहा कॉफी घेणार आहे. तर तिथे अजून थोडंसं पुढे आहे तोपर्यंत हा जो रोड हा रोड जो तुम्हाला एक सांगतो, हा जो रोड आहे ना पनवेल, एक नंबर रोड आहे. पनवेलपासून जो रोड चालू होतो लोणावळ्यापर्यंत खूप सुपर रोड आहे. गाडी चालवायला नेहमी मजा येते. आमची जेव्हा राईड असते ना तर आमचा मीटअप पॉईंट असतो पनवेल, आणि तिथून आम्ही जी राईड सुरुवात करतो, स्मूथ रोड आहे. जसं पनवेल थोडंसं क्रॉस केलं ना, सिटीतून बाहेर गेलं तर एकदम रोड सुसाट, गाडीचा स्पीड कमी होतच नाही आपल्या, पण मजा एक नंबर येते. हाच रोड मला खूप आवडतो. आता चला, आता ब्रेकफास्ट करण्याची वेळ झालेली आहे. आता बघू आता किती लांब आहे ते. पण या रोडवर स्पीड ब्रेकर पण खूप आहेत, त्यामुळे जरा स्पीड कमी जास्त होतो. पण आता थोड्या वेळामध्ये ब्रेकफास्ट केल्यानंतर जरा तरतरी येईल, कारण की डोळ्यावर खूप झोप पण येते. आणि क्लायमेट खूप पण छान आहे, थंडी पण वाढलेली आहे, थंडी वाढलेली आहे, सगळं फॉगी फॉगी झालेलं आहे. चला आता आपण डायरेक्ट भेटू ब्रेकफास्टला. फायनली टोल प्लाझाच्या इथे टोल प्लाझा क्रॉस केल्यावर थांबलेलो आहे मी नाश्ता करायला. एरियाचं नाव आहे शेड्यूल. जस्ट खोपोलीचा टोल क्रॉस केल्यानंतर आहे, बघू शकता तुम्ही. बघा इकडे टोल प्लाझा तुम्हाला दिसेल बघा, हा बघा टोल प्लाझा. आणि लास्ट टाइम आम्ही जिकडे थांबलो होतो, खूप अगोदर आम्ही शूट केलं होतं, ती आजी होती, तिने ऑमलेट बनवलं होतं, तिच्याकडेच थांबलोय, दाखवतो तुम्हाला. आमची पॅन्थर इथे उभी राहिली आहे, ही बघा ही आजी. लास्ट टाइम पण आम्ही इथेच थांबलो होतो. ती बनवतो. तू काय खाणार आहेस?
लेट आणि तिकडचं ते आहे ना इडली वडा.
हा तो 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 अण्णा तिकडे,
अण्णा ना, अन्नाची बायको आहे अण्णा
अण्णाची बायको आहे. चला नाश्ता करू, मग तुम्हाला पुढे अजून खूप छान छान शूट करता येणार आहे आपल्याला. कलर भारी वाटतोय भाई, एक नंबर केसांचा कलर. फायनली आमचं ऑमलेट पाव आलेला आहे. ऑमलेट पाव, कॉफी यायची बाकी आहे. आजी कॉफी बनवते, कॉफी आली, खाऊन निघायचं. <clears throat> Finally आमचा नाश्ता झालेला आहे.
आता आम्ही निघालो आहे टुवर्ड्स पुणे. तर आता ही जे आता मी नाश्ता करायचा, नाश्ता ज्या मी तिथे केला ना, ती जागा ऑलरेडी कुठे आहे तुम्हाला सांगतो. जसं पनवेल, तुम्ही पनवेलमध्ये घुसाल, पनवेल सिटीतून बाहेर याल, जेव्हा थोडासा हायवे टुवर्ड्स हायवेला, म्हणजे मुंबई पुणे हायवेला, तर जस्ट थोडंसं पुढे आलं ना, तर लेफ्ट साईडला ना छोटे छोटे ज्या झोपड्या टाईप ते हॉटेल बांधलेले आहे. त्या हॉटेलमध्ये दुसरं का तिसरंच आहे आपलं ह्यांचं, ही आजी आहे, तिचं छोटंसं टपरी आहे, तिथेच ती मसाला म्हणजे अंडी वगैरे, म्हणजे बॉईल वगैरे, ऑमलेट वगैरे, ऑमलेट पाव वगैरे जे गोष्टी आहे ते तिथे मिळतात. चहा कॉफी आहे. तर मी आम्ही नेहमी तिच्याकडेच नाश्ता करतो, म्हणजे ती छान बनवते. लास्ट टाईम लास्ट व्हिडिओमध्ये पण ती होती, अगोदरच्या चॅनलला जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये पण ती होती. तर आम्ही नेहमी तिथेच थांबतो आणि तिला भेट देतो. तुम्ही जर या या रस्त्याने जात असाल तर नक्की इथे या आणि त्या आजीच्या हातचं ऑमलेट खावा, खूप छान बनवते, सुपर. आपण पोचलो आहे ऑलमोस्ट लोणावळ्यामध्ये पोचलो आहे आपण. आणि क्लायमेट पण खूप छान आहे, रोड पण खूप छान आहे. जरा गाड्यांची गर्दी जास्त आहे विकेंड असल्यामुळे. यार हा जो पॅच आहे ना, हा मला अजिबात आवडत नाही, शप्पथ सांगतोय. व टॉपला पोचून, लोणावळा टॉपला पोचल्यानंतर बाबा काय थंडी भरली, खूप लोकं आली आज. क्लायमेट खूप छान आहे. आणि हा इकडचा रोड कधी बनवणार काय माहिती, नेहमी खड्डे असतात तिकडे, नेहमी खड्डे. हा सगळ्या लोणावळ्याचा टॉपचा हायवे आहे, सगळ्यात वर आहे. आणि या हायवेला खूप लोकं थांबलेले असतात, पण हा रोड काय कधी बनवतच नाही आहे. आता आपण पोचू पुढे, टुवर्ड्स चाललो आहे आपण पुण्याकडे. त्या पुण्यामध्ये किती ट्रॅफिक आहे काय माहिती नाही आहे, आता बघू आता काय पुण्यात गेल्यावरच कळेल. कारण की थंडी पण आता म्हणजे ऑलमोस्ट एक नऊ दहा वाजले आहेत, तरी पण अजून थंडी काय कमी होत नाही आहे. म्हणजे सूर्य सकाळपासून दिसलाच नाही आहे आपल्याला, अजिबात दिसला नाही आहे घरातून निघाल्यापासून. आता बघू, ऊनच नाही पडले अजूनपर्यंत, सगळं फॉगी. तुम्हाला दूर दूरचे डोंगर दिसेल बघा, एकदम फॉगी फॉगी झाले. रायडर रायडरचा दिवस आहे बाबा आज, सगळे रायडर गप्पा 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 गाडी चालवतात आहेत, ऐकतच नाही बाई कोण, ऐकतच नाही.
एक वॉशरूमसाठी ब्रेक घेतला होता. वॉशरूमच्या नावाने ब्रेक घेतला, मॅडम फोनवर बोलत बसली. हो आरामात बघा, दाखवतो तुम्हाला. फोन अर्जंट, कोणाला फोन करायचा माहीत नाही, फोन चालू आहे. आता आम्ही पोचलो आहे पुण्यामध्ये, तर गाडी सांभाळून चालवायला लागेल, कारण की पुण्यात गाडी चालवते, पुण्यात गाडी चालवते खूप मोठी गोष्ट आहे. हं? चला आता भेटू on the way.
Washroom break झालेला आहे आमचा, थोडा वॉटर ब्रेक पण होता. श्रावणीला वॉशरूमला जायचं होतं, जास्त वेळ वॉशरूम होल्ड करणं पण चांगलं नाही आहे. तर आता आम्ही निघालो आहे. पुण्याचं ट्राफिक, पुण्यामध्ये खूप ट्राफिक होतं, तिथे शूट नाही केलं मी. आता पुढे बघू, पुण्यातून बाहेर गेल्यानंतरच आता आम्ही शूट करायला चालू केलं आहे. त्यामुळे आता पुण्यामध्ये गाडी चालवतात म्हणजे पुण्यात ट्राफिक होतं ना, ते गाडी चालवतात म्हणजे एकदम खतरनाक गाडी चालवतात, आपली बराबरी नाही आहे त्याच्याशी. त्याच्यामुळे सांभाळून चालवावं लागतं, कारण की राईट लेफ्टचा काही काय कन्सेप्टच नसतो त्यांच्यामध्ये. त्याच्यामुळे कधी पुण्यातून बाहेर पडतो असं होतं. असं काहीतरी रोड बनला पाहिजे की पुण्यात न जाता पुण्यात न जाता बायपासने पुण्याच्या बाहेरूनच टुवर्ड्स साताराकडे जाऊ शकतो. ते खूप बरं होईल यार, खरं सांगतो, खूप बरं होईल. सरकारला माझी नम्र विनंती आहे, असं काहीतरी करा की पुण्यात न जाता पुण्यात बाहेरून बायपासनेच जाता येईल. ठीक आहे, चला.
फायनली आता आम्ही वाईच्या थोडंसं जवळ इथे एक हॉटेल आहे. त्या हॉटेलचं नाव आहे आई. सो इथे आम्ही आता ब्रेक घेतला आहे जेवणाचा. जेवून मग कंटिन्यू जस्ट अर्ध्या तासाच्या अंतरावरतीच आहे वाई. मग पोचलो की मग तिथे कंटिन्यू राहा. आता आम्ही इथे जेवणासाठी थांबलो आहे. इकडे आम्ही मालवणी थाळी ऑर्डर केली आहे चिकनमध्ये आणि आम्हाला पहिल्यांदा त्या लोकांनी अळणी पाणी दिलं आहे. सो आता बघूया याची टेस्ट कशी आहे. Let's see.
तेलाची तरी बघा, हे बघ तेलाची तरी.
तुम्ही आता पुणे सोडलं ना, मग तुम्हाला साताऱ्याचं जेवणच भेटणार.
अरे पुणे पुणे क्रॉस होऊन साताऱ्यामध्ये एंटर केल्यानंतर साताऱ्याचं जेवण.
ए बघा, अरे वा, स्विमिंग पूल आहे हे तर.
हा
हे बघा, स्वीट.
स्विमिंग पूल.
मला नाही प्यायचं सर, मी जस्ट टेस्ट करण्यासाठी एक.
तू पापड मसाला मागवला होता ना, मग हे काय मागवलंयस?
हे हे तर ताटामध्ये इन्क्लूड आहे ना तर.
अच्छा, इन्क्लूड आहे.
ओ चल, एक चमचा तर बनताय बॉस.
ओके, पे पे पे.
तिखट नाही आहे, तिखट अळणी पाणी आहे ना ते.
पण एवढं ऑइल आपल्याला जमणार नाही भाई.
अरे चालतं यार, कधीतरी कधीतरी चालतं.
आणि ते तिखट आहे. ठीक आहे, अजून आपलं जेवण आलं नाही तोपर्यंत याच्यावर भागू आपण. चला कनेक्ट राहा. आता आमचं हॉटेल बुक झालेलं आहे. आमचं हॉटेल बुक झालेलं आहे, हॉटेल Pearl.
Pearl, hotel Pearl. तिथे Actually आहे ना, अं, माझा जो भाऊ आहे तो आता सध्या नाही आहे, त्याचा मित्र आहे, आमच्या बिल्डिंगमध्ये राहतात, ते वाईलाच राहतात. तर त्यांना मी फोन कॉन्टॅक्ट केला होता, तर तो सध्या तिथे अवेलेबल नसल्यामुळे आपल्याला एक व्हिडिओ नाही बनवता येणार त्याच्या शेतामध्ये जाऊन स्ट्रॉबेरीचं, कारण का त्याची स्वतःची ओन फार्मिंग आहे त्यांचं स्वतःचं.
ओके
तर तो तिथे नाही आहे सध्या माझ्या मते.
ओके
त्याने मला मेसेज केला की मी नाही आहे म्हणून, तर पण त्याने मला हॉटेलचं वगैरे डिटेल्स पाठवली. तर आता मी कॉल करून त्यांना कन्फर्म केलं, कन्फर्मेशन झालेलं आहे हॉटेलचं, जवळच आहे. आपण वाईला थांबणार आहे, फ्रेश होऊ, मग पुढे कंटिन्यू करूया.
ओके.
आणि आत्तापर्यंतचा माझा प्रवास ओके ओके गेला आहे, कारण का नवी मुंबईवाले जे आहेत चालवणारे रिक्षा असू द्या, नवी मुंबईमध्ये खूप म्हणजे तुर्भेजवळ जास्त स्पेशली खूप टाइम वेस्ट झाला तुर्भेला, कारण का रस्त्याचं काम केलेलं असल्यामुळे.
नवी मुंबईमध्ये खूप टाइम वेस्ट झाला आपला ॲक्च्युली.
आणि रस्त्याचं काम मी तर गेले दीड वर्षापासून बघते, तो तो रोड काय बनतच नाही बाई. काय आहे, त्याच्या जमिनीच्या आतमध्ये जाऊन माणसं झोपली आहेत की नाही काय माहिती नाही बाई आपल्याला. तिथे एवढं ट्रॅफिक आणि एवढे तिथे ना म्हणजे रिक्षावाल्यांची अरेरावी. त्यापेक्षा तर आम्हाला माझ्या आमच्या इकडचे रिक्षावाले जरा ठीक आहे, माणुसकीच्या म्हणजे थोडं तरी सेन्स आहे, पण नवी मुंबईच्या रिक्षावाल्यांना अजिबात सेन्स नाही आहे. आणि रस्ते खूपच जास्त हे आहेत, खराब आहेत.
बघ आमचे जेवण आलेले आहे. ओ my God, थाळीची साईज बघा, थाळीची साईज बघ. मी एवढं खाऊ शकत नाही, एक कॅन्सल करावं लागेल.
हे रात्रीचं पण जेवण आलंय का?
काय होते, दोन दिवसाचं जेवायचं वाटतं, एवढं नाही खाऊ शकत मी. बघा
इकडची लोक एवढं खातात माहिती नव्हतं.
थाळीची साईज बघा, एवढी मोठी थाळी येणी. वा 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 वा, असं एक चक्कर मारावा लागेल थाळीचा. हे बघ बाबा, एवढं नाही खाऊ शकत मी.
आपण हां
उरलेलं पार्सल घेऊ, उरलेलं पार्सल घेऊन रात्री खाऊ.
ओके, चल बाय.
सोलकढी बघूया आधी.
चला आम्ही जेवतोय, तुम्ही पण जेवून घ्या.
स्टार्ट.
इकडे बघा, इकडे इकडे दाखव. तांबडा रस्सा, सोलकढी, चिकन सुक्का, इंद्रायणी भात होता इथे, ते मी मिक्स केला. बाजरीची भाकर मी चुरली याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये. अंडा का हे ग्रेव्ही आहे अंड्याची आणि आळणी पाणी. एक नंबर, एक नंबर जेवण आहे भाई.
तर कसं होतं जेवण?
मी तुम्हाला ॲड्रेस, याचा ॲड्रेस तुम्हाला मुंबई पुणा रोडवरच आहे, पुण्याच्या पुढे, साताराच्या अलीकडे. तर ते तुम्हाला मी ॲड्रेस डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये देईल ॲड्रेस आणि नंबर, तुम्ही नक्की इथे भेट द्या.
मोस्ट रिकमेंडेड आहे, मस्ट विजिट.
हां, जबर जबरदस्त. हॉटेलबद्दल काहीतरी सांगा.
नमस्कार, मी Narendra Bhosale. माझं आई हॉटेल म्हणून मी गेले पंधरा वर्ष हॉटेल लाईन चालवतो. आपल्या इथे veg, non veg, sea food, Maharashtrian dishes या उत्तम चवीच्या आणि स्वच्छ करून देतो आपण व्यवस्थित डिश. आपल्या जेवण कसं वाटलं?
जेवण खूप छान होतं.
हां, हॉटेलला आपलं पंधरा वर्ष झाले इथे, पंधरा वर्ष झाले.
आणि हॉटेलला किती वर्ष झाले? पंधरा वर्ष झाले.
जेवणाची टेस्ट
जेवणाची टेस्ट पण खूप छान होती.
हां,
हॉट घरगुती, एकदम घरगुती, घरगुतीसारखी चव येते खरं सांगतो. तर घरी जे बनते ना.
घरगुती आपण जसं नाव आहे तसं आम्ही जेवण देतो. आई हॉटेलला नाव ठेवायचा विशेष तो होता, घरगुती पद्धतीत कलर आणि हे आपण टाकतच नाही, सोडा वगैरे टाकतच नाही जेवणामध्ये.
नाही ते जाणवलंच ॲक्च्युली,
आणि हॉटेल हां
हां,
थोडं नव्हतं.
आपलं साताऱ्याच्या किती किलोमीटर अगोदर?
सातारा ते पुणा बरोबरच मध्ये येतं. साठ किलोमीटर पुणा राहतं, सातारा साठ किलोमीटर राहतं.
बरोबर, सातारा ते पुण्याच्या मध्ये हॉटेल आहे आई, हे हॉटेल आहे आणि जेवण खूप छान आहे. तुम्ही नक्की इथे भेट द्या. मी तुम्हाला ॲड्रेस आणि नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ठीक आहे. तुम्ही जाऊन तिकडे जाऊन चेक करा. चला
धन्यवाद.
भाई, आता आपण वाईमध्ये थोड्या वेळात पोचू. आता आपण आता वाईचा आता राईट आहे पुढे. भाई जेवण एक नंबर होतं यार, एक नंबर जेवण होतं, घरगुती एक असं वाटतं घरातच बनवलं आहे, पूर्ण मालवणी टाईप. आणि ते जेवण आहे ना, म्हणजे क्वांटिटी पण जबरदस्त होती. अडीचशे रुपये थाळी नथिंग आहे यार. एवढी मोठी भाकरी, चार पाच म्हणजे चुका, ग्रेव्ही, अंड, जबरदस्त. नक्की भेट द्या, डिस्क्रिप्शनमध्ये आहे ॲड्रेस, मी देईल नंबर वगैरे, नक्की चेक करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आता हे बघा, आता हा जो राईड आपण घेतोय तो आपण डायरेक्ट जाणार वर वाईला. चला आता आपण पोहोचतोय वाईमध्ये. हे क्रॉसिंग आहे यार. ओके, आता आपण वाईमध्ये एंटर करतोय. हा रोड एक तर सरळ तेरा किलोमीटर आतमध्ये वाई आहे, तर आपण वाईला जाणार. आता आपलं हॉटेल ऑलमोस्ट आहे दहा सात आठ किलोमीटरच्या अंतरावर आहे आपलं हॉटेल. हॉटेलचं नाव आहे पर्ल. आम्ही अगोदरच बुक केलं होतं की श्रावणीच्या भावाचा मित्र आहे, तो वाईला स्थायिक आहे, तर त्याच्याच ओळखीने हे हॉटेल बुक झालं. नथिंग आहे हॉटेल यार. हॉटेलचं मी पण तुम्हाला टूर आणि सांगेल काय किंमत असणार काय नाही, पण आता बघू हॉटेल कसं आहे, आता तिथे गेल्यावरच कळेल काय फॅसिलिटीज आहेत, कसे रूम आहेत. तर तुम्ही कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्णपणे बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची अपडेट येतील. भाई सूर्य का अजूनपर्यंत आला नाही आहे, एवढा ट्रॅव्हल केला पण सूर्य का अजून दिसत नाही आहे, पूर्ण फॉगी वातावरण आहे अजूनपर्यंत. फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आहे. आपण वाईला ते हॉटेल बुक केलं होतं, पर्ल. हॉटेलचं नाव आहे पर्ल. खूप छान हॉटेल आहे. तुम्हाला हॉटेल दाखवतो बघा किती
रूम
हॉटेलचा रूम बघा कसा आहे. या मी तुम्हाला रूम दाखवतो. बघा हा हॉटेलचा बेड आहे, जास्त मोठा नाही, छोटासाच रूम आहे. हा बेड आहे, इथे एक मिरर आहे, ड्रेसिंग टेबल आहे, एक फोन आहे इकडे, साईड टेबल आहे, फोन आहे इकडे.
ड्रेसिंग टेबल आहे, साईड टेबल आहे,
आणि काय असेल तर तू या फोनवरून तुम्ही मागू शकता, जेवण पण इकडे मागू शकता. हा कपबोर्ड दिला आहे, आम्ही तिथे जॅकेट ठेवलेत. आणि हा छोटासा टेबल आहे, तिथे आमचे सगळे इलेक्ट्रॉनिक ॲसेसरीज ठेवलेले आहेत. बाथरूम दाखवतो तुम्हाला. बाथरूम बघा, दिसेल बघा तुम्हाला. हे बाथरूम आहे,
खूप मोठं आहे रे.
मोठं आहे बाथरूम. बस हॉटेल खूप छान आहे आणि एकदम रिझनेबल. किती असेल गेस करा, किती असेल हॉटेल? फक्त बाराशे रुपये. फक्त बाराशे रुपये हॉटेलची किंमत आहे. One day stay, non A C.
Non A C.
आता ए सीची गरज नाही, आता क्लायमेट एकदम आत्ता थंडी थंड झालेला आहे.
आम्ही फॅन.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आम्ही इथे संपवतो आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि ट्रॅव्हल खूप छान झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ.